Hello friends, sweet फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही रस्त्यावर उभं आहे इथं, <laughs> आणि आणि मी कोणीच नाही आहे. <laughs> आम्ही परत नाशिकला जात होतो, म्हणजे गाडीत बसायला. तर काय झालं, गाडीत पेट्रोलच संपलं आहे. तर आता हनीचे मामा गेले, पनाखेडजवळच आहे, तर पेट्रोल टाकून येतील आणि मग आम्ही इथून जाणार. कारण की आमच्यासोबत जवळ काय काय बॅग आहे, दळण आहे मम्मीन त्यांचं, आणि एक अजून पिशवी आहे आणि ही बॅग आहे. तर इथं रस्त्यात उभो आहे आम्ही. मामा कधी येतो काय माहिती. बरं झालं हनीलाच हे रेनकोट घालून दिलंय, कारण की पाऊस एकदम बारीक चालूच आहे इथं ना ग.
हा.
<laughs> आणि कशी दिसते, दिसतोय का मामा?
काय?
तिचा बाबा काही दिसत नाहीये. आणि नेमकं आमचं नशीबच खोटं की पेट्रोल संपलं गाडीतलं.
आमची नाशिक बंद.
आमचं नाशिक बंद चालू आहे आपलं नाशिक,
<laughs> आमचं गाव बंद.
तुमचं गाव बंद. तर चाललो आहे आणि वातावरण एकदम पावसाचं झालेलं आहे, बारीक बारीक चालूच आहे. आणि आता आम्ही रिटर्न चाललो आहे नाशिकला. ना ग, जायचंय का इथं राहायचंय तुला?
अ
जायचंय का राहायचंय?
राहायचंय.
राहायचंय. माझं इथून सरळ जायचं हां असं. आणि हां आणि मग बघितलंय ना कुठे आहे आपलं गाव?
अ? हा.
हां बघितलंय का नाही?
हा. हा, बघितलंय.
बघितलंय. हां, जाई जाशील का मग?
<laughs> नाही.
हां नाही.
<laughs>
तर आठ दिवस बुडाले तिचे शाळेचे आणि परत जाणारे दुसरी शाळेत अजून हनी ना ग हनी कोणत्या शाळेत जाणार अजून दुसरी इंग्लिश मिडियमला?
चिकनी
तिचा नंबर लागला आहे, आर टी चा फॉर्म भरला होता,
आटीम.
तर इंग्लिश मिडियमला लागला आहे. बरं झालं, फ्रीमध्ये दहावीपर्यंत टेन्शन नाही राहणार फीस भरायची. तर बरं झालं नंबर लागून गेला हनीचा. ऐ तिकडं नको जाऊ हनी, चल चल चल, घे तोडून घे फुल, तोड तोड.
फुल हे बघ फुल.
आला मामा, आला मामा, आला मामा.
हे लाडूचं फुल.
तर हनीचं तोंड चालू आहे, राजगिरीचे लाडू खाऊ राहिली.
अजून काय खाल्लं मी?
बस ना, अजून भेळ खाऊन घेतली तिने.
अजून लाडू लाडू
बस, लाडू खाते आता,
पोट भरून लाडू
पोट भरून लाडू खाते आणि
आणि पाणी बी पाहिजे.
आता बस झालं. हा, आता खायचं नाही.
खाणारच आहे तो पोट भर गया मुझको, आप मुझको शिजानी बच्चा बना के.
तर पोचलोय बस स्टँडला.
काय नाही लदी खादी ने भरपूर खादी नाही बस मा खाल्लं ना तिने.
काय खाल्लं?
काय काय आता तिला काय घ्यायचं?
काय खाल्लं? हा? काय खाल्लं?
चिप्स घ्यायचं. ते तिखट आहे, तिखट आहे ते. तिखट आहे बेटा ते खूप. हा काय म्हणे?